Yermala police station येथे ग्राम सुरक्षा दल नव्याने स्थापन करण्याबाबत दिनांक अकरा सप्टेंबर रोजी येरमाळा पोलीस स्टेशन येथे पत्रकारांच्या बैठकीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश क्षीरसागर यांनी सांगितले की येरमाळा गावांमध्ये व परिसरामध्ये चोरीचे प्रकार घडू नये. गेल्या आठवडाभरामध्ये गावातील दुकानांच्या चोरीचे प्रयत्न झाले असून रोज रात्री गावामध्ये अनोळखी लोक दिसल्याची माहिती मिळाली होती. यामुळे अशा घटनांवर नियंत्रण यावे, एखादी चोरी, जबरी दरोडा इत्यादी सारख्या घटना घडू नये म्हणून गावातील तरुण युवक, ज्येष्ठ नागरिक यांच्या सहकार्याने ग्राम सुरक्षा दल नव्याने स्थापन करण्याचे ठरले आहे. तरी गावातील इच्छुकांनी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस सहपोलीस निरीक्षक महेश क्षीरसागर व येरमाळा पत्रकार संघाचे सचिव दत्ता बारकुल यांच्याशी संपर्क साधावा. ग्राम सुरक्षा दल स्थापनेसाठी गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता विशेष बैठकीचे आयोजन येरमाळा पोलीस स्टेशन येथे केले असून गावातील तरुण युवक, ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सहपोलीस निरीक्षक महेश क्षीरसागर यांनी केले आहे. यावेळी येरमाळा येथील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. येरमाळा प्रतिनिधी जाफर शेख, news live M H twenty five V K.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.